कोपरगाव शहरात बारा ते चौदा दिवसाआड पाणी मिळत असल्याने शहरातील नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला असून या अगोदर आलेल्या पिण्याच्या पाण्याच्या रोटेशनचे पालिका प्रशासनाने येसगाव येथील पाणी साठवण तलाव इरिगेशन खात्याने सांगूनही पालिका प्रशासनाने तलाव पूर्ण क्षमतेने न भरल्याने तसेच या संदर्भात कुठलीही ठोस भूमिका न घेतल्याने आज शहरातील नागरिकांना चौदा दिवसाआड पाणी मिळत आहे. पाण्याच्या प्रश्नाचे राजकारण करू नका. पाणी हे सर्वांच्याच जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. चांगल्या कामामध्ये आडवे येऊ नका, अन्यथा जनता आपल्याला माफ करणार नाही, असे म्हणत आमदार स्नेहलता कोल्हे यांनी नगराध्यक्ष विजय वहाडणे व पालिका प्रशासनावर रोष व्यक्त केला. शहरातील पाणी प्रश्नासंदर्भात संपर्क कार्यालय येथे पत्रकार परिषदेत आमदार कोल्हे बोलत होत्या. यावेळी पराग संधान, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, राजेंद्र सोनवणे, नगरसेवक सत्येन मुंदडा, स्वप्नील निखाडे, कैलास जाधव, पप्पू पडियार, योगेश बागुल, जितेंद्र रणशूर, नगरसेविका दीपा गिरमे, मंगला आढाव, पाणीपुरवठा सभापती विद्या सोनवणे आदींसह भाजप शिवसेनेचे नगरसेवकांसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना कोल्हे म्हणाल्या, सध्या पिण्याच्या पाण्यामुळे नागरिकांचे अतोनात हाल होत आहे. जनतेने आपल्या जबाबदारीने खुर्ची दिलेली आहे. स्वतःला सिद्ध करावे लागते. जनतेची कामे करण्याची देखील लायकी लागते. काम याच्यामुळे झाले नाही, काम त्याच्यामुळे झाले नाही असे म्हणून चालत नाही. पाच नंबरच्या तळ्यासंदर्भात गायत्री कंपनीच्या ठेकेदाराला तांत्रिकदृष्ट्या शक्य होत नसल्यामुळे तो काम करत नाही, त्यात मी आडकाठी घालत आहे असा कांगावा केला. आपला अकार्यक्षमपणा लपवला जाणार नाही. पाणी प्रश्नांमुळे बाजारपेठ मंदावली आहे. महिन्यातून दोनदाच व तेही गाळ मिश्रित पाणी मिळत असल्याने अनेकांना असाध्य असे आजार जडले आहे. याला जबाबदार कोण, असेही आमदार कोल्हे शेवटी म्हणाल्या.
गंभीर संकट आलंय, पिण्याचं पाणी राहिलेलं नाही. बारा तेरा दिवसांनी प्यायला पाणी सोडलं जातं. थोडक्यात महिन्यातून दोनदाच पाणी कोपरगावला प्यायला मिळतं आणि अतिशय त्याच्यामुळे आणि तेही गाळ मिश्रित येतं, त्यामुळे आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आणि अतिशय सगळे एक कंटाळलेत या सगळ्या परिस्थितीला आणि त्याच्यामुळे बाजारपेठही थोडी मंदावली आहे. अतिशय उष्णता आहे वातावरणामध्ये आणि अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली. आणि इरिगेशननी तर रोटेशन हे मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत द्यायचं सांगितलं, परंतु आणि त्यांनी तसं नगरपालिकेला दोन महिन्यांनी पाणी येणार आहे, आपण योग्य ते नियोजन करावं, तरतूद करावी, पाण्याचं आवाहन करावं जनतेला की पाण्याचा अपव्यय कसा कमी होईल आणि जे तळे आता खाली झाले थोडे त्यांचा गाळ काढून त्याची साठवण क्षमता कशी वाढवता येईल वगैरे, हे बऱ्याचशे जे काही गोष्टी आहेत ह्या नगरपालिकेने करण्याच्या आहेत. सीओ साहेब आता मिटिंगला होते, नगराध्यक्षांना आपण बोलवलेलं होतं, ते आले नाही आणि इथे कलेक्टरला आपण त्याचं गांभीर्य शहराचं सांगितलं. इरिगेशन मंत्री गिरीश भाऊ महाजन, राज्यमंत्री विजय बापू शिवतारे या दोघांशी बोलणी आपण केली आणि इथलं गांभीर्य आपण सांगितलं की जेणेकरून रोटेशन पंधरा दिवस जर का आधी सोडलं तरच आपलं कोपरगावला प्यायला पाणी राहणार आहे, अदरवाईज प्रचंड गंभीर परिस्थिती कोपरगावमध्ये निर्माण होऊ शकते, याही पेक्षा गंभीर.
यावेळी संजय सातभाई, राजेंद्र सोनवणे, सत्येन मुंदडा, नारायण अग्रवाल, सुधीर डागा आदींनी पालिकेच्या कारभारावर आपल्या भाषणातून नाराजी व्यक्त केली.
दाळीची गंमत चालली ना. हे लय लय तर दीड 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 ते पावणे दोन टीएमसीचा विषय आणि हा जास्तीत जास्त बारा दिवस कमी नाही नाही बारा दिवस जास्तीत जास्त.
संपला ना आता विषय.
अठरा एकराचं तळ जे होणार आहे त्या चौथं आणि पाचवं जे म्हणताय तुम्ही मिक्स, अठरा एकर जमीन आहे फक्त ती. आता अठरा एकरात आज चौदा एकर बावीस एकराच्या तळ्यात चौदा दिवसाचं पाणी, बावीस एकराच्या तळ्यात चौदा दिवसाचं पाणी, आजच्या चौदाच दिवसाचं पाणी पुरू शकतं. बावीस एकराचं तळ पूर्ण भरलं तर. आणि हे जे नवीन केलं तर जास्तीत जास्त दहा दिवस म्हणजे चोवीस दिवसाचं रोटेशन तुमचं होऊ शकतं. आणि हे तळ जे म्हणतात ते तळासाठी पैसे आले, पैसे तळासाठी आले नाहीये. हे तळ कोपरगावातले जे सगळे अतिक्रमण काढले, हे अतिक्रमण काढले त्यांच्या पुनर्वसनासाठी हे दोन काडी कोटी रुपये आला अन्बलगन साहेबांनी दिलेले.
तर आता आम्ही आमचे व्यापार राहता शिर्डी येथे हलवायचे का? कारण की इकडे पाणी नाही. मग आम्ही आमच्या दुकानी बंद करू, राहत्याला शिर्डीला राहायला जायचं का? मला राजकारणाशी काय घेणं नाही. पाचवं तळ, सहावं तळ, सातवं तळ ते तुमचं तुम्ही पहा. तुम्ही काय पत्रव्यवहार करता ते तुमचं तुम्ही पहा. आम्हाला प्यायला पाणी द्या. घरात नाही गहू म्हणे मॅटिनीला जाऊ, असा प्रकार नगरपालिकेत चालू आहे. हा, आणि तुम्ही कोणाला पत्र लिहिता, काय करता, त्याचं मूळ पुढं काय होतं, त्याचा फरक कुठे आहे का? तुमच्या पत्राला वरती काय किंमत नाही का? कलेक्टरकडे तुमच्या प्रश्न आत्ताच मुंदड्याने सांगितलं का आम्ही एवढा पत्रव्यवहार केला, कलेक्टरने तुमच्या प्रश्नाला का रिस्पॉन्स दिला नाही?
इरिगेशनला आपण सूचना द्यावी नाही. जर कोपरगाव पेटलं तर कॅनल नकाशावर राहणार नाही. कोपरगावमध्ये कोपरगावमध्ये कोणताही कॅनल दिसणार नाही. या कॅनल संपलेले राहतील, फोडून तोडून नष्ट होतील. एवढे लोक पेटलेले आता, इतके लोक पेटलेले आहे. जर पाणी आलं नाही तर कोपरगाव तालुक्यामध्ये जो कॅनल दिसतो, एक्सप्रेस दिसतो, गोदावरी डावा दिसतो नाही तर उजवा दिसतो, कोपरगावकर कॅनल ठेवणार नाही अस्तित्वात, सपाट करून टाकतील सगळे.
News reporter Yusuf Rangrez, S nine media, Kopargaon.